तर काय सांगाल अ, आता?
आपण पाहिलं असेल की मागील काही दिवसांपासून बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अ, जातीविषयक अ, असंतोष निर्माण झालेला आहे. वेगवेगळ्या कारणावरून पोलीस देखील टार्गेट होत आहेत. पोलिसांचं नाव त्याचबरोबर आडनाव हे रेफर करून सदरचा अधिकारी हा आपले काम करेल किंवा नाही याबद्दलच्या देखील शंका कुशंका व्यक्त होत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी ही संकल्पना मांडलेली आहे की आपण प्रत्येक अंमलदाराला पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या टेबलवरती ट्रँग्युलर प्लेट त्याच्या नावानिशी आपण त्याला देणार आहोत आणि ही याची अंमलबजावणी एक मार्चपासून होणार आहे. यामुळे संबंधित अंमलदार किंवा अधिकारी यांच्या मनामध्ये आपलेपणाची भावना निर्माण होईल. त्याचप्रमाणे त्याला एक अभिमानाची सुद्धा ती गोष्ट आहे आणि समोर येणाऱ्या जो कोणी त्याचं कामासाठी येणार आहे पोलीस स्टेशनला त्या त्याला देखील फक्त त्याचं नावच समजणार आहे. त्यामुळे हा जो अ, जातीभेद आहे किंवा त्याच्यामुळे जे काही अ, अ, संभ्रमाची अवस्था निर्माण होत आहे किंवा अविश्वासाची अवस्था निर्माण होत आहे त्याला नक्कीच आळा बसेल असा आम्हाला विश्वास वाटतो.